नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गाई म्हशीचं दूध फुटतं किंवा फाटतं किंवा मग नासतं, त्यासोबतच दुधाला वास येणे या विषयावर आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. तर बऱ्याच पशुपालकांचा हा प्रश्न असतो किंवा मग बरेच गोठ्यांवर हा प्रॉब्लेम असतो की जे गाईचं दुधाचा जो आहे तर तो वास येतो. बरेच शेतकरी जे पशुपालक जे तर दूध ज्यावेळेस ग्राहकांना देत असतात त्यावेळेस बरेच ग्राहकांचा ग्राहकांना असं वाटतं की ह्यांनी शिळं दूध दिलेलं आहे आणि बरेच ग्राहक पशुपालकांना सतत म्हणत असतात की दुधाचा वास येतो, तुम्ही शिळं दूध तर नाही देत ना, किंवा मग दूध गरम केल्यानंतर ते फा फाटलं बुवा, फाटत असतं, फाटतं, तर तुम्ही आम्हाला शिळं दूध दिलं. अशा बऱ्याचशा तक्रारी या पशुपालकांकडे येत असतात आणि पशुपालक यामुळे त्यांना माहिती आहे आपण तर ताजं दूध दिलेलं आहे, परंतु ह्या ह्या अडचणी का येतात, तर त्या अडचणी का येतात त्याचे आपण आज सविस्तर कारण आणि त्यावर तुम्हाला एक शंभर टक्के खात्रीशीर उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्या त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर बऱ्याच पशुपालकांना हा ही समस्या जी आहे ती भेडवत असते की दुधाचा वास येणे, कारण ग्राहक ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्यांचा भरपूर ते असतो की तुम गाई तुम्ही दूध शिळं दिलं त्यामुळे दुधाचा वास येतोय किंवा मग दूध फाटतंय. तर दुधाला वास काय येतो, तर दूध ही अशी अशी गोष्ट आहे की ती ज्या वस्तू ज्याच्या जवळ ज्याच्या शेजारी ठेवली त्याचा वास त्याला लागत असतो आणि ते ऑब्झर्व करण्याची त्याची फार कॅपॅसिटी जबरदस्त असल्यामुळे आपण जर कांद्याजवळ जर दूध ठेवलं तर कांद्याचा वास शंभर टक्के दुधाला लागतो. तसंच ज्या उग्र वासाच्या वस्तू आहे त्याच्याजवळ जर आपण दूध नेऊन ठेवलं तर त्याचा वास हा दुधाला लागत असतो. त्यामुळे आपण या याची काळजी घेतली पाहिजे की आपण कांदा किंवा मग मुळा असेल, मुळ्याचे पाला असेल, कोबीचे कोबीचे पानं वगैरे असतील तर यापासून आपण हे जे दूध आहे तर ते दूर ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्या दुधाला वास लागणार नाही. बऱ्याच वेळेस आपण पशुपालक जे आहे तर जनावरांना मुळा खाऊ घालतील किंवा मग मोहरी मोहरीचे पानं खाऊ घालतील, मुळ्याचे पानं खाऊ घालतील, कोबीचे पाने खाऊ घालतात आणि त्याचा वास जो आहे तर तो दुधाला लागत असतो. तर यावर काय करता येईल, तर त्या पानाचा वास हा दुधात उतरत नसतो. तर तो मी तुम्हाला पहिले सांगितलं की ज्या वस्तू शेजारी आपण दूध ठेवलं त्याचा वास हा दुधाला लागत असतो. तर जनावरांनी हे पाला खाल्ल्यामुळं त्या दुधाला वास लागतो, हे हा गैरसमज तुम्ही डोक्यातून काढून टाका. तर तो पाला वगैरे किंवा मग मुळा खाल्ल्याने किंवा मग कोबी कोबी असेल, फुलकोबी असेल, पत्ताकोबी असेल, हे खाल्ल्यामुळे, याचा पाला खाल्ल्यामुळे जनावरांना जो आहे तर तो दुधाचा वास येतो. हे त्यामुळे येत नसून आपण दूध काढताना जर काढते वेळेस जर आपण आपल्या जनावरांना ह्या गोष्टी जर टाकल्या तर त्यामुळे तो दुधाला वास हा लागत असतो. तर त्यामुळे आपण दूध काढण्याच्या पाच सात घंटे अगोदर हे जे तर हा आपण झाडपाला जो आहे हा हा आपण आपल्या जनावरांना दिला पाहिजे. त्यामुळे आठ तासानंतर हा वास लागत नाही. आठ तास पाच सात घंट्या अगोदर जर आपण त्यांना ते खाऊ घातलं आणि नंतर पाच सात घंट्यानंतर जर दूध काढलं तर तो वास शंभर टक्के दुधाला लागत नाही. आणि बऱ्याच वेळेस दुधाची ऍसिडिटी जर वाढली तर त्याने सुद्धा दुधाला उग्रवास किंवा मग जळप जळ जळालेला सारखं जळ म्हणजे जो करपट आपण जे दूध करपल्यासारखा जो वास येतो तर तसा वास हा लागत असतो. आणि बऱ्याच वेळेस गर दूध गरम केल्यानंतर दूध जे आहे तर ते फाटत असतं किंवा मग त्याला आपण नासणं म्हण बऱ्याच वेळेस दूध नासून सुद्धा जातं किंवा मग दोन तीन घंटे जर दूध ठेवलं बाजूला तर त्यामुळे ते घट्ट होतं किंवा मग त्याला आपण नास नासणं असं म्हणतो, तर ते दूध नासत असतं. तर त्यावर काय उपाय करता येईल हा बऱ्याच पशुपालकांना हा ही समस्या जी आहे तर ती त्रास देत असते. कारण त्यांना जे ग्राहक आहे तर ते ह्या गोष्टीमुळे बरेच वेळेस त्यांना बरेच बोलत असतात की दूध तुम्ही शिळं दिलं त्यामुळे दूध जे तर दोन ता दोन तासानंतर किंवा गरम केल्याबरोबरच ते खराब झालं, दूध तापवल्याबरोबरच ते खराब झालं, असं बऱ्याच वेळेस होत असतं. तर त्यासाठी आपण एक होमिओपॅथिक औषध आपल्या देण्या अगोदर आपण त्याचं कारण काय आहे तर बऱ्याच वेळेस पोट जनावरांच्या रुमेनमधली जी ऍसिडिटी ती वाढल्यामुळे ऍसिडिटी ही दुधाची ऍसिडिटी सुद्धा साडे सहा पॉईंट पाच टक्के असते आणि त्याच्यापेक्षा जर जास्त झाली तर दूध शंभर टक्के खराब होतं. हे तुम्हालाही माहिती आहे. जर माहित नसेल तर आज मी तुम्हाला सांगतोय की सहा पॉईंट पाच टक्क्यापेक्षा जर दुधाची ऍसिडिटी जर जास्त झाली तर दूध हे जे तर ते खराब होत असतं. तर बऱ्याच वेळेस पशुपालक जे तर दूध काढून दोन तीन घंटे किंवा दोन चार घंटे बाजूला ठेवतात, तर त्यामुळे ते दूध शक्यतो त्यामुळे लॅक्टिक ऍसिड असल्यामुळे दुधामध्ये ते खराब होत असतं किंवा त्याला आंबटपणा येत असतो आणि त्यामुळे ते गरम केलं की लगेच ते फाटत असतं. तर याचं कारण काय तर रुमेनची जी ऍसिडिटी ती वाढल्यामुळे हा प्रकार होत असतो. जनावरांचे जे पोटाची जी ऍसिडिटी ती वाढल्यामुळे हा प्रकार होत असतो आणि त्यामुळे मायक्रोफ्लोरा जे पोटातले जे डायजेशनसाठी जे आवश्यक जीवाणू असतात मायक्रोफ्लोरा त्यांचे सुद्धा ते ते वीक होऊन जातात, अशक्त होतात आणि ते व्यवस्थित त्याचं डायजेशन होत नाही आणि त्यामुळे ऍसिडिटी हे डेव्हलप होत असते. बऱ्याच वेळेस आपण भरड धान्य वगैरे जास्त प्रमाणात दिल्यामुळे ॲसिडिटी ही वाढत असते. म्हणजे नुसतंच आपण त्यामध्ये जर प्रोटीन वगैरे नसलं, फक्त कार्बोहायड्रेटचं प्रमाण जर जनावरांना जास्त प्रमाणात दिलं तर ही ॲसिडिटी जी आहे तर ती वाढत असते. तर त्यासाठी काय करता येईल, तर सर्वात प्रथम आपण जे तर एक होमिओपॅथिक औषध मी तुम्हाला सांगतो, ते फायटोलॅका दोनशे प्रोटेन्शियलचं जे लिक्विड आहे, फायटोलॅका दोनशे, परत तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या, होमिओपॅथिक जे लिक्विड आहे, औषध आहे, पातळ औषध फायटोलॅका दोनशे, तर हे दहा दहा थेंब सकाळ संध्याकाळ आपण आपल्या गाई म्हशींना दिलं पाहिजे. तर आपण हे कसं द्यायचं, तर दहा दहा थेंब आपण आपल्या जनावरांच्या जिभेवर दहा थेंब टाकू शकतो. जर तुमचं जनावर शांत असेल किंवा मग ते असेल तर तुम्ही दहा थेंब जनावरांच्या जिभेवर डायरेक्टली टाकू शकतात. किंवा मग जर सहजासहजी जर ते ऐकण्यासारखं नसेल तर आपण पोळीचा तुकडा असेल किंवा मग भाकरीच्या तुकड्यावर सुद्धा आपण ते दहा ड्रॉप टाकून ते ते जनावरांना आपण देऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपण सकाळ संध्याकाळ दहा दहा थेंब आपण आपल्या गाई म्हशींना ते द्यायचं आहे. जर जास्त समस्या असेल तर तीन टाइम सुद्धा आपण हे औषध देऊ शकतो. फायटोलाका दोनशे प्रोटेन्शियलचं आहे ते, फायटोलाका दोनशे लिहून घ्या, किंवा मग मी डिस्क्रिप्शनमध्ये ते तुम्हाला स्पेलिंगसह लिहून देईल, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ते बघू शकता. त्यासोबतच आता मी तुम्हाला पहिले सांगितले की मायक्रोफ्लोराची जी अशक्त होऊन जातात तर त्यासाठी काय करता येईल, तर पहिले पण मी तुम्हाला सांगितलं, जर जनावरांच्या पोटातली जर ॲसिडिटी वाढली तर आपण त्याला घरच्या घरी त्याला जे आहे तर आपण जे तर खाण्याचा सोडा, सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा सकाळी शंभर ग्रॅम संध्याकाळी शंभर ग्रॅम असं तीन दिवसापर्यंत देऊ शकतो. यांनी जर आपली समस्या जर नाही दूर झाली तर जे आहे तर मायक्रोफ्लोरासाठी लाईव्ह ईस्ट जे पावडर आहे, मार्केटमध्ये बरेचसे लाईव्ह ईस्टचे पावडर मिळतात, तर ते पावडर सुद्धा आपण सकाळ संध्याकाळ चाळीस पन्नास ग्रॅम हे पन्नास पन्नास ग्रॅम किंवा चाळीस चाळीस ग्रॅम जे ते कंपनीचे जे डोज असेल त्या पद्धतीने आपण ते देऊ शकतो. तर तुम्हाला एक ब्रँड जर आता आपण कुठल्या ब्रँडचं काय नाव घेत नसतो पण तरी तुम्हाला सांगतो, लॅटिपर अल्ट्रा जे केरसचं आहे तर हे सुद्धा आपण त्यामध्ये पाऊच येतात, तर हे आपण सहा पाऊच जर घेतले तर सकाळ संध्याकाळ एक एक पाऊच हा आपण आपल्या गाई म्हशींना देऊ शकतो. त्यामुळे सुद्धा हे जे दूध फाटण्याची जी समस्या आहे किंवा दुधाला वास येण्याचा जो प्रकार आहे तो तो शंभर टक्के दूर होतो. त्यासोबतच आपण एक तिसरी जी गोष्ट द्यायची, या दोन तर द्यायच्याच आहे, फायटोलॅकाही द्यायचं आहे, लॅटिपर अल्ट्राही द्यायचं आहे, त्यासोबतच किंवा मग लाईव्ह ईस्ट कुठल्याही कंपनीचं, मी काही विशिष्ट कंपनीचं नाव म्हणजे तुम्ही लॅटिपर अल्ट्रा म्हणजे मी काही कुठल्या कंपनीची जाहिरात करत नाहीये, तर तुम्ही कुठल्याही कंपनीचं ईस्ट पावडर जे आहे तर ते आपण आपल्या गाई म्हशींना द्यायचं आहे. फायटोलॅका दोनशे प्रोटीन जे औषध आहे त्यासोबत लाईव्हिस्ट कुठल्याही कंपनीचं. त्यासोबतच आपण तिसरं जे घटक देणार तो म्हणजे vitamin A D three E H हे जे औषध लिक्विड फॉर्ममध्ये मिळतं, तर ते सुद्धा आपण वीस वीस एम एल हे दररोज आपण आपल्या गाई म्हशींना देऊ शकतो. तर त्यामध्ये आता तुम्हाला जर नाव सांगायचं झालं तर इंटाव्हिटा एच हे इंटासचं जे बघा इंटाव्हिटा एच हे सुद्धा आपण आपल्या गाई म्हशींना वीस वीस एम एल दररोज पाच ते दहा दिवस आपण हे देऊ शकतो. यामुळे शंभर शंभर टक्के आपल्या गाई म्हशीची जी दूध खराब होण्याची किंवा मग दूध नासण्याची जी समस्या आहे त्यावर शंभर टक्के हा उपाय होऊ शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.